मित्रांनो, म्हाडाच्या जवळजवळ 2030 घरांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याची सविस्तर जाहिरात आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपण अनेक गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. घरांच्या किमती संदर्भात म्हणा किंवा या लॉटरीचं माहिती पुस्तक असेल, जाहिरात असेल, याच्या संदर्भात पण ऑलरेडी माहिती पाहिलेली आहे. पण मित्रांनो, आता मी बऱ्याच वेळापासून या जाहिरातीची स्टडी करत होतो, ॲनालिसिस करत होतो. संपूर्ण माहिती पुस्तिका असेल किंवा जाहिरात असेल, मी त्याचं डिटेल्स जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस मला काही अशा गोष्टी कळाल्या, काही अशा गोष्टी उघडकीस आल्या की ज्याच्यामुळं अनेक विजेत्यांचा हिरमोड होऊ शकतो, किंबहुना अनेक अर्जदार हे म्हाडाच्या लॉटरीपासून कदाचित दूरही जाऊ शकतात. आणि याच संदर्भात नेमकं ही लॉटरी कशी आहे, कुणाला खरंच परवडू शकते, कुणाला परवडू शकत नाही आणि खरंच ही लॉटरी सर्वसामान्यांसाठी आहे का, या संदर्भात आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही म्हाडाची मुंबईची लॉटरी जाहीर झालेली आहे, सकाळी मी ज्यावेळेस व्हिडिओ बनवला त्यावेळेस माझ्या चेहऱ्यावरती हसू होतं आणि मी खूप आनंदाने सांगत होतो की हा आमच्यासाठी सोहळा असतो, आम्हाला खूप चांगलं वाटतं व्हिजिट करणं किंवा माहिती देणं, जेणेकरून सर्वसामान्यांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे, सर्वसामान्यांना ही जी काही म्हाडाची योजना आहे त्याचा लाभ घेता आला पाहिजे, असा आमचा उद्देश होता. पण मित्रांनो, आता ज्यावेळेस मी याचं ॲनालिसिस केलं, संपूर्ण जाहिरात वाचली, त्यावेळेस मी या जाहिरातीचं एकाच शब्दात वर्णन करू शकतो आणि ते म्हणजे ही मुंबईची लॉटरी, आजची मुंबईची लॉटरी, सप्टेंबर 2024ची मुंबईची लॉटरी ही पूर्णपणे अपेक्षाभंग करणारी आहे. आता याच्यावरती अनेक जण मला कमेंट करू शकतात, टीका करू शकतात की सर तुम्ही असं कसं काय बोलताय, किंबहुना म्हाडामध्ये सुद्धा याच्या संदर्भात चर्चा होऊ शकते की हा व्हिडिओ बनवायला नको होता किंवा अशा प्रकारचा व्हिडिओ नाही करायला पाहिजे होता. पण मित्रांनो, जेन्युइन माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. कम्पेअर टू मागील लॉटरीचा जर विचार केला तर नक्कीच यावेळेस अनेक जणांचा हिरमोड झालेला आहे, अनेक जणांचा अपेक्षा भंग झालेला आहे. विशेषतः जे सर्वसामान्य, म्हणजे सर्वसामान्याची व्याख्या तर पूर्णपणे बदललेली आहे मित्रांनो. गरीब, सर्वसामान्य, वंचित ह्या फक्त आता पुस्तकामध्येच तुम्हाला गोष्टी दिसतील, किंबहुना ह्या गोष्टी फक्त मोठमोठ्या भाषणामध्ये बोलण्यापुरत्याच राहणार आहेत. ग्राउंड लेवलवरती या घटकांना खरंच बेनिफिट मिळतोय का, हाही खूप मोठा प्रश्न या म्हाडाच्या लॉटरीच्या निमित्ताने उत्पन्न झालेला आहे. खरं तर आता हे जर पटवून सांगायचं म्हटलं तर मी साधे साधे 2-3 उदाहरणं घेतलेली आहेत मित्रांनो, की मागच्या वेळेस जे काही म्हाडाने माहिती दिली होती, म्हणजे माहिती आली होती की साधारणतः किमती काय असू शकतात. मागच्या वेळेस म्हणजे मागच्या वेळेस अर्थातच जूनमध्ये, जुलैमध्ये ही जाहिरात एक माहिती प्रसिद्ध झाली होती आणि त्याच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या घरांच्या किमती किंवा महत्त्वाच्या ठिकाणच्या घरांच्या किमती याच्या संदर्भात म्हाडाने भाष्य केलेलं होतं. आणि त्यावेळेस मी व्हिडिओसुद्धा बनवला होता आणि त्यावेळेस सांगितलं होतं की या वेळेसच्या म्हाडाच्या घरांच्या किमती ह्या नक्कीच सर्वसामान्यांच्या दरा आवाक्यात असतील, सर्वसामान्यांना परवडणारे असतील असं त्या व्हिडिओमध्ये सांगितलंसुद्धा होतं. आणि त्याच्यावर मला ट्रोलसुद्धा करण्यात आलं. त्याच्यावरती मला अनेक कमेंटसुद्धा आल्या की नाही, असं होणार नाही आहे सर, तुम्ही चुकीची सांगतायत, अशा पद्धतीनं स्वस्तामध्ये घरे मिळणं मुश्किल आहे. पण मी त्यावेळेस पटवूनसुद्धा सांगितलं होतं की कम्पेअर टू 2023, 2023च्या लॉटरीशी जर कम्पॅरिझन केलं तर या वेळेसच्या लॉटरीच्या घराच्या किमती या नक्कीच परवडणाऱ्या आहेत असं मी सांगितलेलं होतं. कारण साधं साधं उदाहरण सांगितलं झालं. मित्रांनो, बाजूला माझं लॅपटॉप आहे, ते लॅपटॉपमध्ये बघून मी तुम्हाला सगळी माहिती देतोय, कारण ते मला दाखवणं शक्य होणार नाही आहे. पण नक्कीच इथे जे काही पहिलं मी तुम्हाला सांगतो मित्रांनो या ठिकाणी, तर या ठिकाणी जे काही 2 BHKचा फ्लॅट होता विक्रोळी कन्नमवार नगर 2 या ठिकाणी, ज्याचा कार्पेट एरिया 585 सांगितला गेला, त्या 585 स्क्वेअर फीटच्या घरांची किंमत ही 50 लाख त्यावेळेस सांगितली गेली होती. पण आता त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे, 17.13 लाख याच्यामध्ये वाढ झालेली आहे आणि या घरांची किमती आता 67,13,000ला ही घरे विकली जाणार आहेत. अर्थातच याच्यामध्ये सरळ सरळ 17 लाखाची वाढ करण्यात आलेली आहे. तिथेच बिल्डिंग नंबर 12B, तर 12B याच्या संदर्भात जे काही 480 कार्पेट एरिया आहे त्याची किंमत कुठेतरी 40 लाख असेल असं सांगितलं होतं. पण आता त्याच्यामध्ये सुद्धा वाढ करून त्या घरांच्या किमती या 50,31,000 एवढ्या करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ 10,13,000ची वाढ या लॉटरीमध्ये करण्यात आलेली आहे. ही फक्त उदाहरणं आहेत मित्रांनो जे मी सांगतोय, कारण पूर्वीच्या लॉटरीच्या किमती खरंच ह्या जर किमती राहिल्या असत्या ज्या सांगितल्या गेल्या होत्या तर नक्कीच सर्वसामान्यांचा खूप प्रतिसाद याला मिळाला असता आणि सर्वसामान्यांचा फायदा नक्कीच घेता आला असता. आधी काही प्रस्तावित उदाहरणे आहेत की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी पूर्वीच्या किमती काय सांगितल्या होत्या आणि आता त्याच्या किमती काय आहेत आणि किती प्रमाणात त्याची वाढ झालेली आहे हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
पहिलं आपण काही कमेंट्स पाहूया मित्रांनो जे आपल्याला आलेले आहेत. तिथे दीपक शिंदे यांनी कमेंट्स केलेले आहे, मुंबईमध्ये राहणारे कोणी आता गरीब राहिले नाहीत हे सरकारला माहीत आहे, 10 वर्षात सर्वांना अच्छे दिन आले आहेत, अशी कमेंट्स आपल्याकडे आलेले आहे. त्यानंतर दुसरी कमेंट पहा. यानंतर दुसरी कमेंट आहे UTJM1199 या आयडीवर विचारलेली आहे, not affordable scheme, too costly, beyond imagination, काही सेन्स नाही, अननेसेसरी लोनचा बोजा, wastage of hard earned money for common people. यानंतरची comments आहे पुनीत कोटियन यांनी विचारली आहे, good afternoon, poor people is disappointed about this lottery. यानंतरची कमेंट आहे मित्रांनो, MIG वाले कसे घेणार आहे 1 करोड आणि 2 करोडची घरं, का यार, द्या तुम्ही सेटिंगवाल्यांनाच घरं, नको आम्हाला, नाही भरत आम्ही फॉर्म.
यानंतर शेवटची कमेंट आहे अक्षय इंजिनियर यांच्या आयडीवरून विचारलेलं आहे. This is not for poor peoples. This homes are not even for middle class families. Totally upset by this advertisement. तर या कमेंटच्या अनुषंगानेच आपण आज सविस्तर माहिती पाहतोय मित्रांनो. चला आता पाहूया नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किमतीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे किंवा पूर्वीची किंमत आणि आताची किमतीत काय फरक दिसून येणार आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, संकेत क्रमांक 474, इमारत क्रमांक 4, विक्रोळी कन्नमनगर या ठिकाणी 585 स्क्वेअर मीटरची 2 BHKची घरे आहेत. पूर्वीची किंमत सांगितली होती मित्रांनो 50 लाख, पण आता जाहिरातीत दिलेली किंमत आहे 67,13,000, अर्थातच 17,13,000ची वाढ या ठिकाणी दिसून येते. म्हणजे पूर्वीची किंमत ही अंदाजित होती, तरी पण यामध्ये बऱ्याचपैकी वाढ करण्यात आल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर यानंतर पहा मित्रांनो, संकेत क्रमांक 475, इमारत क्रमांक 12 बी या ठिकाणी कन्नमनगर विक्रोळी या ठिकाणी 480 स्क्वेअर फीटची 1 BHKची घरे आहेत. त्याची पूर्वीची किंमत सांगितली होती 40 लाख रुपये, पण आता जाहिरातीत याची किंमत देण्यात आलेली आहे 50,31,000, अर्थात तब्बल 10,31,000ची वाढ करण्यात आल्याचं दिसून येत आहे. यानंतर तिथेच संकेत क्रमांक 481, इमारत क्रमांक 12 ए या ठिकाणी 2 BHKची घरे होती मित्रांनो 650 स्क्वेअर फीट एरियाची कन्नमनगर विक्रोळी या ठिकाणी. पूर्वीची किंमत सांगितली होती 70 ते 72 लाख रुपये असेल, पण आता जाहिरातीमध्ये किंमत दिलेली 76,18,000, अर्थातच जवळजवळ 4 लाखाची वाढ या ठिकाणी दिसून येते. यानंतर संकेत 482, पहाडी गोरेगाव या ठिकाणी 2 BHKची घरे आहेत 794 स्क्वेअर फीटची. पूर्वी सांगितलेली किंमत होती 1 कोटी 7 लाख, पण आता जाहिरातीमध्ये दिलेली किंमत आहे 1 कोटी 11 लाख. ही थोडी वेगवेगळी किंमत आहे, 1 कोटी 9 लाख, 1 कोटी 10 लाख अशी, 1 कोटी 11 लाख अशी हायेस्ट किंमत 1 कोटी 11 लाख आहे. अर्थातच 3 ते 4 लाखाची वाढ याच्यामध्ये करण्यात आल्याचे दिसून येत आहे. यानंतर संकेत क्रमांक 491, पहाडी गोरेगाव या ठिकाणी 3 BHKची 779 स्क्वेअर फीटची घरे आहेत गोरेगाव पश्चिम या ठिकाणी. तर पूर्वी सांगितलेली किंमत होती मित्रांनो 1 कोटी 25 लाख, पण आता जाहिरातीतील किंमत आहे 1 कोटी 33 लाख, अर्थातच 8 लाखाची वाढ या ठिकाणी झाल्याचे दिसून येत आहे. ह्या पूर्वीच्या किमती ह्या अंदाजित किमती होत्या मित्रांनो, पत्रकार परिषदेमध्ये म्हाडाकडून त्या सांगण्यात आलेल्या होत्या, त्याच अनुषंगाने आपण माहिती पाहत आहोत. नंतर आहे संकेत क्रमांक 488, कोपरी पवई या ठिकाणी 700 ते 800 स्क्वेअर फीटची घरे आहेत 2 BHKची. त्याची पूर्वीची किंमत 1 कोटी 25 लाख सांगितली होती, पण आता याची जाहिरातील किंमत झालेली आहे 1 कोटी 49 लाख, अर्थातच तब्बल 24 लाखाची वाढ या ठिकाणी दिसून येत आहे. ही वाढ वेगवेगळ्या प्रकारचे मित्रांनो, का वेगवेगळ्या ठिकाणी 3 ते 4 ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची वाढ, पण अंदाजित या ठिकाणी 24 लाखाची वाढ करण्यात आल्याचे दिसून येत आहे. यानंतर संकेत क्रमांक 489, कोपरी पवई याच ठिकाणी 980 स्क्वेअर फीटची 3 BHKची घरे होती. त्याची पूर्वीची किंमत सांगितली होती 1 कोटी 60 लाख, पण आता जाहिरातीतली किंमत आहे 1 कोटी 78 लाख, अर्थातच 18 लाखाची वाढ या ठिकाणी दिसून येत आहे.
म्हणजे तर एकंदरीत तुम्हाला अंदाज आला असेल मित्रांनो की कशा प्रकारे या किमतीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे, जी करणं अजिबात योग्य नव्हतं. उत्पन्न गटाचा जर विचार केला, अल्प उत्पन्न गटासाठीचं उत्पन्न हे 50,001 ते 75,000च्या दरम्यान, म्हणजे वार्षिक मासिक सांगतो मी, आणि वार्षिक उत्पन्न हे 6 लाख 1 ते 9 लाखाच्या दरम्यान असं हे उत्पन्न आहे. आणि या उत्पन्न गटासाठीच्या घरांच्या किमती कुठेतरी वाढवण्यात आलेल्या आहेत. आता हे फक्त एक प्रस्तावित उदाहरण झाले मित्रांनो, एक सर्वसाधारण उदाहरण झालेलं आहे. पण इथेच अल्प उत्पन्न गटासाठी ज्याचं उत्पन्न 9 लाख रुपये आहे अशा उत्पन्नातील गटासाठी 2 कोटीची घरं उत्पन्न उपलब्ध केलीत मित्रांनो. 2-2 कोटीची घरं म्हणजे थोडक्यात काय, तर जे गरीब आहेत, जे वंचित आहेत, जे खरंच सर्वसामान्य आहेत त्यांचा मजाक उडवलेला आहे. थोडक्यात काय, तुम्हाला जर उदाहरण सांगायचं झालं तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, माझ्याकडे एक जाहिरात आहे, स्कीम कोड क्रमांक 518. तर 518 या ठिकाणी प्रेरणा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी वरळी या ठिकाणी बघा अल्प उत्पन्न गटासाठीची घरे आहेत, 5च घरे उपलब्ध आहेत. पण त्याच्यामध्ये जी काही किंमत आहे म्हणजे 54.83 कार्पेट एरियाचं घर आहे ते 2,62,15,539 एवढ्या किमतीचं आहे. आता मला सांगा, हा अल्प उत्पन्न गटाचा मजाक नाही आहे तर काय आहे? म्हणजे ज्याचं उत्पन्न 75,000 मासिक आहे, हायेस्ट मी पकडतोय, जास्तीत जास्त पकडतोय, कमीत कमी 50 लाख 50,000 आहे किंवा 6 लाख आहे, 6 लाख एक. आता ज्याचं उत्पन्न 6-7 लाख रुपये आहे त्या उत्पन्न गटातील अर्जदारांसाठी 2 कोटी नाही मित्रांनो, तर 2.5 कोटीची घरे विकली जात आहेत. 2 कोटी 62 लाख म्हणजे हा खरं तर सरळ सरळ त्या उत्पन्न गटाचा खरंच मी सांगतो मजाकच उडवलेला आहे. आणि म्हणून कुठेतरी या लॉटरीतील घरांच्या किमती ह्या खरंच आवाक्यात म्हणणं योग्यच नाही, आवाक्याच्या बाहेर पण नाहीत, खूप लांब लांबपर्यंत ह्या घराच्या किमती ठेवण्यात आलेल्या आहेत. आता हा प्रश्न आहे मित्रांनो की खरंच या उत्पन्न गटातील अर्जदार ही घरे घेऊ शकतो का? तर अजिबात नाही. दूर दूरवरपर्यंत त्या उत्पन्न गटातील अर्जदारांचा या लॉटरीशी काही संबंध नाही. मग प्रश्न हा आहे की ही घरे नेमकं म्हाडाने कुणासाठी उपलब्ध केलेली आहेत? लक्षात घ्या मित्रांनो, मला म्हाडावरती ब्लेम करायचं नाही किंवा म्हाडावरती मला टीका टिप्पणी करायची नाही, पण हे जे अल्प उत्पन्न गटातील घरे आहेत, ज्यांचं उत्पन्न 75,000 रुपये महिना आहे, त्या उत्पन्न गटातील व्यक्तीला 2.5 कोटीचं घर उपलब्ध करून देत आहे. नेमकं म्हाडाने कोणतं लॉजिक वापरलेलं आहे काहीही माहीत नाही आहे. म्हणून इथे मात्र एक आपण शंका घेऊ शकतो की ज्या लोकांकडे भरमसाठ पैसा आहे, जी लोकं फ्रॉड करतात आणि आपलं उत्पन्नही कमी दाखवतात, त्यांचं उत्पन्न खूप आहे पण ते दाखवतात कमी, म्हणजे IT रिटर्नच्या माध्यमातून कमी दाखवत असतील, 75 म्हणजे 9 लाख रुपये, 6 लाख रुपये, 7 लाख रुपये, 8 लाख रुपये असं दाखवत असतील, त्या लोकांकडे खूप मोठ्या प्रमाणात पैसा साठवलेला आहे. कारण मित्रांनो, जर तुम्ही 9 लाख हायेस्ट उत्पन्न असणाऱ्या व्यक्तीला 2.5 कोटीचं घर विकताय तर त्याला कुठलीच बँक लोन देणार नाही. त्यांनी स्वतःचं घरदार जमीन जरी विकली तरी त्याला ते पैसे उभर करणं शक्य नाही, किंवा जे एखाद्याला लोन जरी झालं तरी त्याला हप्ते फेडणं शक्य नाही. मग अशा वेळेस मात्र कुठल्या अँगलने, कुठल्या अनुषंगाने, कुठल्या नियमाने म्हाडाने या घरांच्या किमती ठेवलेल्या आहेत हाही विचार करणं अतिशय महत्त्वाचं आहे. सरळ सरळ ती जर घरे उच्च उत्पन्न गटासाठी दिली असती तर इथे टीका टिप्पणी झाली नसती मित्रांनो, तर नक्कीच त्या घरांना प्रतिसाद मिळाला असता, पण असं झालेलं नाही. हे फक्त मी संयुक्तिक उदाहरण सांगितलं, अशी खूप उदाहरणं आहेत मित्रांनो जे मी सांगू शकतो. पण तिथेच असे नाही की सगळ्याच घराच्या किमती जास्त केलेल्या आहेत. मी जसं सांगितलं की शिवधाम मालाड या ठिकाणच्या घराच्या किमती ह्या 1-1, 1.5-1.5, 2-2 लाखांनी कमी केलेल्या आहेत.
पण त्यांची संख्या नगण्य आहे, संख्या खूप कमी आहे मित्रांनो. आणि म्हणून कुठेतरी ह्या लॉटरीकडे पाहिलं तर एकंदरीत मी पुन्हा सांगतो, एका शब्दामध्ये सर्वसामान्यांचा नक्कीच म्हाडाने अपेक्षा भंग केलेला आहे. थोडक्यात काय, तर गरिबांची चेष्टा केलेली आहे, सर्वसामान्यांची चेष्टा केलेली आहे आणि म्हणून कुठेतरी आता या सर्वसामान्यांकडून या लॉटरीला कसा प्रतिसाद मिळतो हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आमचं काम आहे सर्वसामान्यांपर्यंत ही योजना पोहोचवणं, किंबहुना आम्हाला काय म्हाडाकडून पेमेंट मिळत किंवा आम्हाला काय म्हाडाकडून पैसे मिळतात किंवा आम्ही पैसे घेऊन हे सगळं जाहिरात करतो असं अजिबात नाही आहे. उद्देश आमचा हाच होता की सर्वसामान्यांपर्यंत ही माहिती पोहोचावी, तळागाळातील लोकांना याचा फायदा व्हावा, हा आमचा उद्देश होता. पण तिथून पुढे आम्हाला प्रश्न पडला मित्रांनो की खरंच ह्या गोष्टी पोहोचवायच्या किंवा नाही पोहोचवायचा, हाही खूप प्रश्न आहे. साईट व्हिजिट करावी किंवा नाही करावी हाही खूप आमच्यासमोर प्रश्न आहे, कारण किमती पाहूनच आम्ही द्विधा मनस्थितीमध्ये आलेलो आहोत. तरीसुद्धा बघूया, ज्या ज्या ठिकाणी परवडणारी घरे आहेत, आवाक्यातली घरे आहेत, त्या ठिकाणी आम्ही नक्कीच साईट व्हिजिट करू आणि तेथील संपूर्ण माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. आता इथे सुद्धा मित्रांनो कम्पेअर टू मार्केट, जर मार्केटच्या प्राईसचा विचार केला तर त्या मानानं किमती कमी आहेत, पण म्हाडाचा जर विचार केला की आतापर्यंत जर म्हाडाचा इतिहास बघितला तर त्याच्या मानानं मात्र या किमती खूप आवाक्याच्या बाहेर गेल्याचं दिसून येत आहे. कारण म्हाडा ही शासकीय संस्था आहे आणि EWS आणि LIG ह्याच्यातून त्यांना प्रॉफिट कमावता येत नाही. थोडंफार प्रॉफिट ते MIG किंवा उच्च उत्पन्न गटातून प्रॉफिट कमवू शकतात, पण EWS आणि LIG उत्पन्न गटातल्या घरांच्या विक्रीतून प्रॉफिट कमवता येत नाही. म्हाडाचं वेगळं बजेट असतं. पण आता मात्र इथे संपूर्णपणे हे लॉजिक बदलल्याचं दिसून येत आहे. पुन्हा सांगतो मित्रांनो, आम्हाला या किमतीवरून शासनाला टार्गेट करायचे किंवा शासनावरती टीका टिप्पणी करायची किंवा म्हाडावरती टीका टिप्पणी करायची असा अजिबात उद्देश नाही आहे. किंवा एक सर्वसामान्य अर्जदार म्हणून, एक सर्वसामान्य अर्जदार जो अल्प उत्पन्न गटामध्ये आहे त्याच अनुषंगाने किंवा त्यांच्याच नजरेतून, त्यांच्याच दृष्टिकोनातून आज या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केलेली आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.